रस्त्यामध्ये म्हणा, कंपनीमध्ये असेल, काम करत असताना धोके आहेत. हे काम करत असताना आपल्याला काय सुरक्षा साधनं आहेत, यांचा वापर करून आपल्याला म्हणजे आपली स्वतःची तसेच कंपनीची आणि आपल्या तसेच परिवाराची सुरक्षितता घ्यायची आहे. तर मी एक स्ट्रेस इन्स्पेक्शनचा साधा कर्मचारी आहे, पण एक डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना माझ्यावर फार मोठी एक जबाबदारी आहे की विषय आम्ही हे करत म्हणजे काम करत असताना यामध्ये कापडाची बारकाई म्हणजे डिफेक्ट जे आहे त्याची तपासणी करत असतो, परंतु त्या कापडाच्या गुणवत्तेबरोबर सुरक्षिततेची देखील आम्ही काळजी घेत असतो. ते आपण कसं पुढीलप्रमाणे बघूया. म्हणजे हे आपल्याला आता आपण रेग्युलर वापरात माहिती आहे, आपल्याला जे मास्क, एअरप्लग, त्यानंतर ही जे आमच्या डिपार्टमेंट वापरणार गन किंवा हे जे केमिकल आहे, हँडग्लोव्स आहे, गॉगल आहे, यांचा कसा वापर आपण करणार आहे हे तुम्हाला आता हे सांगणार आहे. ज्यावेळी आपण इन्स्पेक्शनमध्ये ज्यावेळी कापड हे करत असतोय, इन्स्पेक्शन करत असतोय, त्यावेळी प्रथमतः काय होतं आमच्या डिपार्टमेंटला डिपार्टमेंटला फ्लप होतोय, मशीन पळत असतात. म्हणजे आता इथं मशीन नाही पण हे करतो रोलवर ज्यावेळी कापड फिरत येत असते त्यावेळी मग हा मास्क आहे. फक्त या जगाने याला कधी वापरलं, फक्त कोविडच्या काळात नव्वद टक्के लोकांनी या मास्कला वापरलं. पण हा मास्क प्रत्येकाने कामाच्या ठिकाणी असेल किंवा जाता येता गाडीवर, कारण काय या याचा फायदा असा आहे की उडणारा जो आपल्या डिपार्टमेंट इन्स्पेक्शन डिपार्टमेंटला फ्लप आहे किंवा विषारू वायू, धूळ याच्यापासून जे संरक्षण करणार आहे ते हा मास्क आणि आपण कामाला हे करतो. मग त्याच्या पुढची स्टेप कसं होतं, आम्ही ज्यावेळी काम करत असतोय त्यावेळी तीस मीटर झाल्यानंतर आम्हाला विविंगला जावं लागतंय रिपोर्ट करण्यासाठी. मग त्या ठिकाणी किती आहे, नव्वद डेसिमलच्या वर आवाज असतो येतो, म्हणजे विविंगच्या मशिनरीचा आवाज. त्या आवाजाच्या ठिकाणी गेल्यानंतर काय होतं की सतत जर नव्वद डेसिमल आपल्या कानावर परिणाम होऊ शकतो आणि आपल्याला बहिरेपणा येऊ शकतो. म्हणजे त्यासाठी काय आहे, या एअरप्लगचा आपण वापर करतोय. एअरप्लगचा वापर का नियमितपणे करावा, कारण जेणेकरून आपल्याला म्हणजे भविष्य आपल्या भविष्यात आता सध्या काय वाटणार नाही, आपले वय तरुण आहे त्यामुळे काय जात सहज आपण हे करू शकतो. पण उतार वयात जर याचा म्हणजे आपल्यावर एखाद्याला हाक मारली किंवा एखाद्यानं काय नाव विचारलं तर आपण गाव सांगून रिकाम होणार. त्याच्या पुढे असं आहे की आपण जे काम करत असताना या कपड्यामध्ये, आता या कापड आहे यामध्ये मी काम करत असताना इन्स्पेक्शन यामध्ये हे येतो, म्हणजे असं एखादा स्टेन सारखा म्हणजे काय म्हणजे ऑइलचा डाग किंवा हे येतो. त्यावेळी काय होतं, आपल्या इथे ही गन वापरली जाते, म्हणजे याला स्पीड आहे जास्त, अगदी बंदुकीच्या गोळीसारखं स्पीड आहे. मग मात्र हे भरत असताना म्हणजे आता याच्यामध्ये एक केमिकल आहे मॅक्स टू हंड्रेड आमच्या इथं वापरत. मग हे आता आपल्याला तसंच डायरेक्ट केमिकल हे करून चालणार आहे का, नाही का, त्यांना आपल्या हातावर पडलं तर त्याच्यापासून इजा होणार आपल्या हाताला. म्हणून आपण पहिल्यांदा काय केलं पाहिजे, जी ही जी सुरक्षा साधनं आहे हे आपण आहे याचा वापर करून आपण ते सुरक्षितपणे केमिकल हे केलं पाहिजे, ओतलं पाहिजे त्या ह्याच्यात, जेणेकरून जरी आपल्या हातावर जरी चुकून पडलं तरी आपल्या शरीराला काही इजा काय होणार नाही.
हे या काम करून हे करून यात हे जे मॅक्स टू हंड्रेड आहे, केमिकल भरलेलं आहे, समजून घ्या. त्यानंतर कापड ज्यावेळी डिफेक्ट आपण असं ज्यावेळी मारतोय, याला स्पीड असते बा- जास्त, त्यावेळी डोळ्यावर उडण्याची शक्यता आहे. मग त्यावेळी मी काय कर म्हणजे आम्ही सुरक्षा साधन काय करतोय, हा जो गॉगल आहे की जेणेकरून डोळ्याला बाबा काही इफेक्ट होऊ नये म्हणून आपण गॉगल वापरून त्याच्यावर हे करायचं की ते स्टेनगन यूज करायचे. त्यानंतर आता राहिलं आपलं शूज. ज्यावेळी आम्ही वेंगचे आमचे पॅकर लोक असतील किंवा आम्ही ज्यावेळी ट्रॉली रोल बदला चेंज करायला जात असतोय, त्यावेळी चेनमध्ये किंवा ते एकमेकांमध्ये ब्लॉक अडकले जातात. त्यावेळी अडीचशे मीटरचा रोल म्हणजे साधारणतः शंभर किलो वजनाचं पायावर पडण्याची शक्यता असते किंवा एखादं पॅकर आमचे रोल त्यावेळी पायावर पडण्याची शक्यता असते. त्यामुळं शूज जर असेल तरच आपल्या पायाचा बचाव होणार. ही जी साधनं आहे ती सुरक्षा साधनं आहे म्हणजे ही फक्त नियमापुरती नाही, तर ती आपली कवच कुंडली आहे आणि ती प्रत्येकानं वापरली पाहिजे. मी काय म्हणेन, आपण सर्वांनी हे करूया, एक म्हणजे प्रतिज्ञा थोडं थोडक्यात घेऊया की सुरक्षा माझा हक्क आहे आणि मी तो पाळणारच. सगळ्यांनी हात पुढे करून म्हणा, सुरक्षा माझा हक्क आहे आणि मी तो पाळणार. एवढं बोलून मी हे करतो, माझं जे पथनाट्य आहे ते संपवतो.